नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आणखी एक प्रकरण, खोक्या उर्फ सतीश भोसले. मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि सुरेश भोसलेचं काम करतो असं तो स्वतः म्हणतो. काय झालं बघा, आज तब्बल तीस वनाधिकाऱ्यांनी, वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या घर कम रेस्ट हाऊससारख्या आलिशान घरावरती रेड टाकली. या रेडमध्ये काय काय मिळालं माहीत आहे? तीन कोयते, पिंजरे, मोर पकडण्याचे पिंजरे, लोखंडी प्लेट्स, सुकं मांस. आणि हे सगळं बघितल्यानंतर वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी कृषी मंत्री गणेश नाईकांच्या कानावरती घातलं. त्यांनी सांगितलं तात्काळ हे सगळे तपासणी करा आणि त्याच्यावरती गुन्हे नोंद करा. मित्रो, हे सगळं पाहिल्यानंतर ओबीसी समाजाचे नेते टी पी मुंडे यांनी अत्यंत जळजळीत अशी प्रतिक्रिया प्रथम नोंदवली, ती आपण प्रथम बघूया. टी पी मुंडे म्हणतात, हा खोक्या उर्फ सतीश भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे आणि तो सुरेश धस सांगेल त्या पद्धतीनंच काम करतात. अनेक व हरणं मारणे, अनेक प्राणी मारणे आणि त्या प्राण्यांचे सगळं मांस याच्या घरी म्हणजे सुरेश भोसलेंच्या घरी हा डबे पोचवतो असा त्यांचा आरोप आहे. आणि हे मांस त्यांना आवडतं आणि ते त्यांना आदेश देऊन हे करतात, अशा पद्धतीचा आरोप टी पी मुंडे यांनी केला. त्यामुळं या सुरेश धस यांचा सतीश भोसले या खोक्याच्या सगळ्या कारवाईमध्ये त्यांचा हात आहे. त्यांचा वरदहस्त असल्याशिवाय हा खोक्या भोसले किंवा ज्याला आपण सतीश भोसले म्हणतो काहीही करणार नाही. जसा मस्साजोगचे सरपंच यांच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आहे, ही वाल्मिक कराडची पुढची आवृत्ती आहे असं त्यांचं मत आहे. आणि यानं इतक्या गो इतके गोंधळ घातलेत की या गोंधळाला सीमा नाही आहे. आणि याला सुरेश भोसलेंचं जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांचा वरदहस्त आहे असं त्यांनी सांगितलं. गंमत बघा, अंजलीताई दमानिया सामाजिक कार्यकर्त्या यांनी या सतीश भोसलेवर प्रचंड असे आरोप केले. त्यांनी सांगितले, एका दोन दिवसापूर्वी एका प्रचंड एका ढाकणे नावाच्या माणसाला हा बॅटनं मारत्याला एक फोटो पाहिला, एक व्हिडिओ आपण पाहिला होता. इतका बेदरकारपणे त्याला तो असं हिंस्र पद्धतीनं मारतो की ही बघायचं सुद्धा सहन होत नाही. दुसरं असं आहे, <clears throat> बॅटनं मारून त्याचा पायसुद्धा तो फ्रॅक्चर करतो, रक्तबंबाळ करतो. <clears throat> त्या माणसाचे कुऱ्हाडीच्या उलट्या दांड्याने मारून त्याचे दात पाडतो सगळे पुढचे, त्याला रक्तबंबाळ आणि मरेस्तोवर मानतो मारतो. आणि हे सगळं घडायला कारण काय, तर तो जो माणूस त्याच्या शेतात बसला होता त्या शेतामध्ये या सतीश भोसले उर्फ खोक्याने हरणं मारायचं जाळं लावलेलं असतं. आता गंमत बघा, हे जाळं त्याच्या शेतात लावलंय त्या माणसाच्या आणि हा त्यालाच मारतोय. प्रत्येक वेळा तू माझ्या आडवा येतोस, तुला एकदा धडा शिकवला पाहिजे असं म्हणून त्याला तो मरेच तोवर मारतो. असा हा सतीश भोसले आहे. एका व्हिडिओमध्ये तो पैसे असं उधळताना दिसतोय, नोटाची बंडलं गाडीत फेकताना दिसतोय, डेकवरती असं तो असं सहजासहजी टाकताना दिसतोय, हेलिकॉप्टरमधून उतरताना सतीश भोसले दिसतोय, हेलिकॉप्टरमधून स्वतःची सेल्फी घेताना दिसतोय. त्याच्यासाठी त्याचे सगळे असे गुंड साथीदार सगळे आका म्हणून, यस मेरे आका म्हणून सगळे उभे राहत असं तो दिसतो. त्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये महिला घालणार नाहीत इतक्या प्रचंड मोठ्या सोन्याच्या सगळ्यात साखळ्या आणि अमुक तमुक भरलेलं आहे, त्याच्या हातामध्ये सोनं सगळं भरलेलं आहे. याचे धंदे लोकांचे चेन खेचून हा पैसे गोळा करतो, व्याजाने पैसे फिरवतो, खंडणी आणि हप्ते पण गोळा करतो. हा पैसा, अमाप पैसा हा गुंडगिरीच्या मार्गाने यानं जमा केला. <clears throat> पोलिसांना हप्ते देतो आणि पोलीस त्याच्या विरोधात केस नोंद करत नाहीत असा सगळ्यांना अनुभव आहे. गंमत बघा. आणि त्यामुळं <clears throat> तो कितीही अन्याय अत्याचार करण्यासाठी सदैव तयार. आणि विशेष म्हणजे हा सुरेश धस यांचा कार्यक्रम आहे. हे सगळं बघितलं असता की राजकारण, पोलीस आणि गुंड यांचं सगळ्यांचं साटलोटं आहे असं दिसून यायला लागतं. सर्वसामान्य माणसाला वाली कुणीही राहिला नाही. मग तो खोक्या भोसले असेल, वाल्मिक कराड असेल, नवनाथ असेल, अनेक जण असे आहेत. आणि वाल्मिक कराडचे तर किती गुंड असावेत गणती नाही. आता एक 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 प्रकरण बाहेर पडेल तसं हे आपल्याला समजून येईल. म्हणून एकदा पोलिसांनी कारण कडक कारवाई केली आणि एक मेसेज दिला की अशा पद्धतीनं काम करणाऱ्या का म्हणजे गुंडाला सोडलं जाणार नाही, त्याच्यावरती कडकमधली कडक कारवाई होईल, मकोकासारखा गुन्हा त्याच्यावर नोंद होईल, त्याला बऱ्यापैकी पोलीस स्टेशनात त्याची खबरदारी घेतली जाईल. म्हणजे हे पुन्हा अशा पद्धतीचे गुन्हे करण्यास भाग पड भाग म्हणजे गुन्हे करण्यास ते स्वतः धाडस करणार नाही. मित्रांनो, हे सगळं जरी खरं असलं तरी राजकारणी लोकांचा वरदहस्त जो आहे हा वरदहस्त या लोकांच्या पाठीशी असतो आणि त्यामुळं ही सगळी मंडळी जी आहेत ही सगळी मंडळी ही एवढा मोठे गुंड आणि हे मोठे असे मारामारी करणारे, बेदरकारपणे तुडवून टाकणारे, खा एका सहजासहजी खून दरोडेखोर करणारे हे सगळे असे बनलेले आहेत. आणि हे प्रकरण केवळ बीड जिल्ह्यात आहे, जालना जिल्ह्यात आहे असं नाही, तर हे जवळपास आज पुण्यात बघा, आज तीन प्रकरणं गुंड म्हणजे मारामारीचे गुंडाच्या मार्फत पुण्यात तीन प्रकरणं घडले. गृहमंत्री म्हणून देश <clears throat> Devendra Fadnavis यांनी हे पोलिसांना आणि मुख्य म्हणजे डीजीना कोणत्याही परिस्थितीत अशा पद्धतीचं एखादं जर प्रकरण आलं तर त्याला गैर म्हणजे सोडता कामा नये आणि त्या गुंडाला इतकी काही जरब बसेल की तो ह्या समाजाला म्हणजे जो रक्त पिळून खातो तो ते बंद करेल. मित्रांनो, सगळं जे प्रकरण येतं ते म्हणजे गुंड आणि राजकारण्यांचं साटलोटं. त्याशिवाय हे असं घडत नाही. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांचा जो खून झाला तो याच प्रवृत्तीनं झाला. आपण काहीही केलं तरी खपतंय. आतापर्यंत इतके खून झाले, पोलिसांनी कुठल्याही बाबतीत चौकशी सुद्धा केली नाही. महादेव मुंडेचा खून दीड वर्ष झालंय, आरोपी सापडत नाही. आत्ता नवनीत कौत कौवत हे डी एस पी बीडचे झाल्यानंतर चौकशी सुरू आहे. म्हणजे हे जे सगळं प्रकरणं आहेत हे जिथं शेवटी येतं ते राजकारणी आणि पोलिसांच्या जवळ येतं.
गेल्या दीड दोन वर्षात तर यांचं उच्छाद अत्यंत वा वाढला आहे. आम्ही करू ती परिस्थिती, आम्हाला कोणीही अडवू शकत नाही, अशा पद्धतीची भूमिका या सगळ्यांनी घेतलेली आहे. मित्रांनो, राजकारण्यांचा वरदहस्त ह्यांच्या <clears throat> डोक्यावरून जर काढला तर हे काहीही करू शकणार नाहीत, हे वास्तव आहे. पण या राजकारण्यांना पैसा, इलेक्शन या सर्वासाठी ह्या गुंडांना हे पोचतात असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, हे सगळं प्रकरण जर थांबायचं असेल तर एक सामान्य कार्यकर्ता किंवा एक सामान्य मतदार म्हणून अशा माणसाला मत देणे नाही, जो गुंडगिरी आणि ज्याच्या हाताखाली हे आहेत त्यांना मत देणे नाही. सर्वसामान्य साध्या माणसाला तुम्ही मत द्यायचं ठरवा, निश्चितपणे या सगळ्या गोष्टीला हळूहळू आळा बसेल, खरी लोकशाही आपल्याला दिसून येईल. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ याच्यावर आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.